काल दादरमध्ये मनसे नेते आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये मनसेला महायुतीत सहभागी होण्याचा प्रस्ताव देण्यात आला. मनसेला एक किंवा दोन जागा देण्याचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे. त्यानंतर आम्हाला महायुतीचा प्रस्ताव आला असल्याची माहिती Sandeep Deshpande यांनी दिलेली आहे. दोन दिवसात महायुतीच्या प्रस्तावावर निर्णय घेणार असल्याचं त्यांनी साम टीव्हीशी बोलताना स्पष्ट केलं आहे.
मराठी माणसाच्या हक्कांसोबत आज एक हिंदुत्वाची भूमिका ही त्या ठिकाणी मनसेने घेतली आहे. त्यामुळे त्यांच्या आणि आमच्या भूमिकेत फारसं अंतर राहिलेलं नाही आहे. बाकी मग निवडणुकीत काय करायचं आहे वगैरे याच्यावरनं इन्फरन्सेस काढता येणार नाही. या गोष्टी चर्चेच्या असतात, तपशिलाच्या असतात, त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय होऊ शकतात.
बऱ्याचशा गोष्टी ह्या माझ्या लेवलला होत नाही, त्या योग्य पातळीवर होत असतात. सन्माननीय राजसाहेबांच्या पातळीवर त्या गोष्टी होतील जर होणार असतील तर, आणि त्या संदर्भातला जो काही निर्णय असेल तो साहेब येणाऱ्या चार पाच दिवसात जाहीर करतील.
कधीपर्यंत युतीचं जे चित्र आहे ते फायनल होईल असं वाटतं आपल्याला?
या संदर्भातला जो निर्णय असेल तो राजसाहेब चार पाच दिवसात आठवड्याभरात घेतील आणि तो आपल्याला निश्चितपणे सांगतील.
आज तर या विषयावर निर्णय झालेला नाही. या विषयावरची चर्चा योग्य पातळीवर चालू आहे. महायुतीचा उमेदवार त्या ठिकाणी दक्षिण मुंबईत असेल. उमेदवार आमच्यासाठी मुंबईतल्या साई जागांवर माननीय मोदीजींचं प्रतिनिधित्व करणारा असेल.
मनसे आणि शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी हे एकाच विचाराचे आहेत. शिवसेना असो, मनसे असो, हे सगळेजण एका विचाराचे असल्यामुळे साहजिक काही सांगता येत नाही. ते बैठकमध्ये काही त्यांची चर्चा झाली असेल आणि चर्चा झाली तर काही दिवसांनी ती बाहेर होईल.